चला या जेवायला. मावळी चिकन मटन कोंबडी वडे स्पेशल. हे गावरान चिकन आहे तरी हे मटन आहे बोकडाचं. हे बॉयलर मटका चिकन. ह्या ज्वारी तांदळाच्या गरम गरम भाकरी, सोलापुरी भाकरी आहेत. हे कोंबडी वडे, कांदा लिंबू आणि स्पेशल बिर्याणी. या जेवायला. हे घ्या तळेगावचं गावरान मावळी चिकन मटका चिकन स्पेशल.
हो हो, वा वा, एवढं सगळं दिसतंय मंडळी. आता या माझी तर मजा आहे. तुम्हाला जर खायचं असेल तर दळवी काकांनी नंबर सांगितला आहे, त्यावर कॉन्टॅक्ट करू शकता. पण आता मी सोडणार नाही, मी खात असतो. आता ट्राय करूया. हे पहिला कोंबडी वडा मालवण कोकणमध्ये बनतो, पण आता पुण्यामध्ये मिळतोय. आणि इकडे तरी बघू शकता, अरे जबरदस्त दिसतोय. काय मसाले आहेत जबरदस्त, काय दिसतंय जबरदस्त. कांदा जबरदस्त आहे. इकडे भाकरी, ज्वारीची भाकरी, आणि इकडे लाल लाल बुंदाची तरी. घरच्या मसाल्यांची कमाल, जबरदस्त. सुपर. ठसका लागला एवढी तरी. चिकनचे पीस काय बनवलंय, दिसायला जबरदस्त दिसतं.
वरून खाण्याची मजा वेगळीच ना, वरून खाण्याची.
वरून खाण्याची मजा वेगळीच असते, म्हणून मी खातो.
म्हणून मी खातो.
ही बिर्याणी, बिर्याणीमध्ये पण वेगळा कांदा आणि एवढा मोठा पीस दिलेला आहे, एवढा मोठा पीस दिलेला आहे मंडळी. गरम आहे, खूप गरम आहे, मला खाली ठेवावं लागते. एक से बढ़कर एक पदार्थ आहेत. नंबर मी दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करा, ऑर्डर द्या. पुण्याच्या कुठल्याही भागामध्ये ते ऑर्डर स्वीकारतात आणि हे पदार्थ खायचे असतील तर ऑर्डर नक्की द्या. आणि या कधी आला तर ट्राय करा.